اللہ بول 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 हला बोले हल्ला बोल आंदोलन आहे आणि काय मागणी आहे महाराष्ट्र वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीस या कृती समितीमार्फत महाराष्ट्रातील सगळ्या कंत्राटी कामगारांचं आमचं हे आंदोलन चालू झालेलं आहे सर्वप्रथम आम्ही नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक धोनच्या गेटसमोर गेट मिटिंग गेट घेतली दौर सभा झाली त्याम त्यामध्ये सगळ्यांना ह्या आंदोलनाबद्दल माहिती देण्यात आली त्याच्यानंतर द्वारसभा झाल्याच्यानंतर न चौदा फेब्रुवारी आणि सोळा फेब्रुवारीला क कलेक्टर ऑफिस आणि कामगार उपायुक्त साहेब यांना आम्ही निवेदन दिलं की आमच्या या रास्त मागण्या आहेत तर त्या शासनापर्यंत पोचवाव्यात जेणेकरून आमच्या कंत्राटी कामगारांचे प्रश्न मार्गी लागतील मग त्यानंतर आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन केलं होतं एकवीस फेब्रुवारीला पण तरी पण शासनाने आणि प्रशासनाने का कृती समितीसोबत बैठक काय घेतली नाही ना म्हणून आम्ही अठ्ठेचाळीस तासाचं अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारी या अठ्ठेचाळीस तासाचं आंदोलन पुकारलं जेणेकरून या दोन दिवसाच्या आंदोलनामध्ये कृती सोबत बैठक लावून महाराष्ट्रातली जेवढे पण कामगार आहेत आमचे कंत्राटी कामगार ते त्यांच्या सगळ्यांचे हे मागण्या पूर्ण होतील पण अजूनपर्यंत कृती समितीने या कृती समितीला बैठकीसाठी बोलवले नाही आहे त्यामुळे दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसपासून आता आमचं हे बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही तर आमच्या या मा मागण्या अशा आहे का सर्वप्रथम पूर्वीची जी शाश्वत रोजंदारी पद्धत पद्धत होती एन एम आर ती पहिले आम्हाला लागू करावी त्यानंतर एन एम आरच्या नंतर जी महावितरण आणि महापार्षेने एक भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे ती रद्द करून आ, ती रद्द करून पहिले कंत्राटी कामगारांना स या भरती प्रक्रिया सामावून घ्यावे घ्यावे त्यानंतर मग उरलेले त्यांनी भरती प्रक्रिया करावी पण सर्वप्रथम आम्हाला कंत्राटी कामगारांना पहिले त्यांनी याच्यामध्ये सामून घ्यावे भरतीमध्ये आणि तिसरी मागणी अशी आहे का, का, का कायमस्वरूपी कामगाराप्रमाणेच कंत्राटी कामगारांना पण एप्रिल दोन हजार तेवीसपासून तीस टक्के पगारवाढ करावी आणि ही तीस टक्के झाल्याच्या झाल्याच्यानंतर या सगळ्या कामगारांना देण्यात यावे तर या आमच्या अशा प्रमुख तीन मागण्या आहेत जोपर्यंत या मागण्या धोरणात्मक आणि हे होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे मागे द आंदोलन मागे घेणार हे राज्यव्यापी आंदोलन महाराष्ट्रात प सगळ्या ह्याच्यामध्ये आंदोलन आहे प्रत्येक झोनमध्ये निर्मिती केंद्रामध्ये पण आंदोलन आहे पारेशनमध्ये पण आहे आणि वितरणमध्ये पण आहे तिन्ही कंपन्यांमध्ये माझं नाव मनोज मनुचारी